नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी हिंदी मराठी भाषांमध्ये वेगवेगळ्या insurance रिलेटेड, विमा रिलेटेड माहिती लोकांपर्यंत पोहोचवत असतो. आजच्या सेगमेंटमध्ये म्हणजे आजच्या या भागामध्ये आपण पाहूया की mediclaim घेताना साधारण किती गोष्टी तपासून बघण्याची गरज आहे. आता आपण जर मध्यमवयीन किंवा तरुण असाल तर आपल्याला mediclaimमध्ये सर्वप्रथम पहिली गोष्ट ही पाहिली पाहिजे की आपल्या mediclaimमध्ये कुठलं कॅपिंग आहे का, म्हणजे काही गोष्टी मिळणार नाहीत किंवा मिळतील तर त्या दहा टक्के पंधरा टक्के आपल्याला स्वतःला बेअर करायचे आहेत, अशा पद्धतीचं काही कॅप आहे का ते पहिल्यांदा तपासून बघितलं पाहिजे. दुसरं, mediclaim घेताना आवश्यक गोष्ट जी बघायची आहे ती आपल्याला जी रिक्वायर्ड सम इन्शुअर आहे, म्हणजे जी विमा रक्कम आपल्याला हवी आहे ती विमा रक्कम व्यवस्थितपणे आपल्याला त्या पॉलिसीमध्ये मिळते आहे किंवा नाही. तिसरं आपल्याला बघायचं आहे की कंपनीचे जे एम्पॅनल्ड हॉस्पिटल आहेत, म्हणजे जिथे कॅशलेस क्लेम होतो अशी जी हॉस्पिटल आहेत ती हॉस्पिटल आपल्या घराच्या आजूबाजूला आहेत की नाही त्यांच्या लिस्टमध्ये आपण हे तपासून पाहिलं पाहिजे. त्यानंतरची गोष्ट ती म्हणजे आपण जो विमा घेतो आहे त्या विम्याचा जो हप्ता आहे, वार्षिक जो इन्स्टॉलमेंट आहे तो आपल्याला आपल्या बजेटमध्ये आहे की नाही हे पण बघ बघण्याची आवश्यकता आहे. कारण बरेचदा असं होतं की जे ॲडवायझर्स किंवा insurance एजंट्स असतात ते आपल्याला एखादी पॉलिसी सुचवताना ते सहज असं म्हणून जातात की सर आपण तर चाळीस हजार भरू शकता, पण आपलं बजेटच मुळात पंधरा हजाराचं असतं आणि चाळीस हजाराची जर पॉलिसी आपण चुकून घेतली आणि पहिल्या वर्षी जर आपण प्रीमियम भरला तर तो एवढा डोईजड होतो की दुसऱ्या वर्षी आपल्याला त्या पॉलिसीमध्ये प्रीमियम भरण्यासाठी आपल्याकडे पैसेच राहत नाहीत. तेव्हा कृपा करून प्रत्येकाने आपला विमा घेताना, आपल्या फॅमिलीसाठी विमा घेताना आपलं बजेट काय आहे ते आधी नीट ठरवावं. आणि माझ्या मते जर तुमची सॅलरी दहा हजार असेल तर तुम्ही जास्तीत जास्त एक हजार रुपये महिन्याचा insurance घेता येऊ शकेल, किंवा मी तर म्हणेन पाचशे रुपये महिन्याचा insurance घेतला तर जास्त बेटर होईल आणि तो ॲडिक्वेट insurance असेल तुमच्यासाठी. कारण त्याच्यानंतर तुम्हाला लाईफ इन्शुरन्ससाठी पण पाचशे रुपये काढायचे आहेत, तर तुमच्या टर्म इन्शुरन्ससाठी पण पाचशे रुपये काढायचे आहेत, तुमच्या पेन्शनसाठी हजार रुपये किंवा दोन हजार रुपये म्युच्युअल फंडात टाकायचे आहेत. तेव्हा तुमच्याकडे जो पगार आहे त्याच्यात तीस टक्के जास्तीत जास्त या सर्व गोष्टी तीस टक्क्यामध्ये आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने ठरवून तुम्ही जर हा विमा घेताना विचार केला तर तुम्हाला सर्वांगीण विम्याचा विचार चांगल्या पद्धतीने तुमच्यासाठी करता येईल. दुसरं, जर तुम्ही senior citizen असाल तर तीन चार गोष्टी आणखीन बघण्याची गरज आहे.
त्याच्यात पण परत सर्वप्रथम आपण असं बघितलं पाहिजे की आपल्या पॉलिसीमध्ये कुठलं कॅपिंग आहे का, कारण बऱ्याच कंपन्या वरिष्ठ नागरिकांना विमा देताना त्याच्यामध्ये कॅपिंग ठेवतात. म्हणजे दहा टक्के रक्कम तुम्ही भरा किंवा पंधरा टक्के तुम्ही भरा, वीस टक्के तुम्ही भरा, उरलेली रक्कम कंपनी देईल. मग त्याच्यामध्ये सुद्धा रूम रेंट वगैरेचे खूप सारे कॅपिंग असतात आणि हे रूम रेंटचे कॅपिंग फार त्रासदायक असतात, कारण एखादा क्लेम आला आणि रूम रेंट कॅपिंग असेल आणि तुमचा विमा जर पाच लाखाचा असेल आणि तुम्ही जर दहा लाख रु दहा हजाराची रूम घेतली तर साहजिकच तुमचा जो खर्च आहे तो तिप्पट होऊन जातो आणि त्या तिप्पट खर्चामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष क्लेम मात्र एकपटच मिळतो. म्हणजे सहा आठ लाखाचा क्लेम तुम्ही जर केला तर तुम्हाला अडीच लाख रुपयेच कंपनी देऊ करते आणि मग त्यावेळेस तुम्हाला मनस्ताप होतो की अरे हे काय, मग आता माझी एवढ्याशा गोष्टीमुळे एवढा माझा क्लेम कसा काय कमी झाला वगैरे. तर या सगळ्या गोष्टी होण्याचं कारण बेसिकली हेच आहे की आपण विमा घेताना काही गोष्टी तपासून घेत नाही. आपण कोणावरही विसंबून राहू नये किंवा कुठल्या ॲडवायझरच्या सांगण्याने भुलून जाऊ नये. ॲडवायझर सांगतो आहे म्हणून आपण आपलं पाहिजे ते पाहिजे तो विमा आपण घेतला असं मुळीच करू नका. प्रत्येक विम्याची चाचपणी व्यवस्थित करा आणि mediclaimच्या बाबतीत senior citizenनी फारच सजग होण्याची गरज आहे, कारण mediclaimमध्ये जर वेगवेगळ्या प्रकारचे कॅपिंग असतील, फक्त किंमत कमी करण्यासाठी कॅपिंग असतील तर गोष्ट वेगळी, कारण तिथे मग आपला नाईलाज असतो आणि आपल्यालाच पैसे कमी भरायचे असतात आणि त्या कमी पैशामध्ये आपल्याला एखादा विमा हवा असेल तर कदाचित आपल्याला कॅपिंग द्याव्या लागतील किंवा स्वीकाराव्या लागतील. पण जर तुमच्याकडे व्यवस्थित पैसे देऊ तुम्ही शकत आहात आणि तुम्ही आता कसं की तुम्हाला जर माहिती असेल तर इन्कम टॅक्समध्ये जर तुमच्या मुलांनी तुमचा विमा घेतला तर त्यांना पन्नास हजाराची वजावट मिळते, त्यांच्या स्वतःच्या फॅमिलीसाठी पंचवीस हजाराची वजावट मिळते. म्हणजे एकूण पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत तुम्ही विम्यासाठी पैसे खर्च केले तर तेही तुम्हाला तुमच्या इन्कम टॅक्समध्ये म्हणजे मुलाच्या इन्कम टॅक्समध्ये मुलाला बाद करता येतात, घेता येतात. तेव्हा या गोष्टी काही छोट्या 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 गोष्टी आहेत, पण या छोट्या गोष्टी पण आपल्याला बरेचदा लक्षात राहत नाहीत आणि आपण त्याचा फारसा जसा विचार करत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं की जेव्हा आपल्याला खरोखर विम्याची गरज असते आणि आपण त्यावेळेस आपला विमा जो घेतलेला असतो तो फारच तुटपुंजा असतो. आता बऱ्याचदा मी असं बघितलं आहे की जुने लोक जे आहेत त्यांच्याकडे एक लाख दोन लाख असे छोटे छोटे विमे असतात आणि त्याच्यासाठी ते भरमसाठ प्रीमियम देत असतात. तर त्याच्याऐवजी त्यांनी एखादं छोटं कॅपिंग स्वीकारावं आणि त्यांना चांगली पॉलिसी दहा लाखाची वगैरे घेता येऊ शकते आणि त्यांनी ती पॉलिसी पोर्ट करावी. पोर्ट करताना पण आपले सगळे आजार जुने जे काही असतील ते नवीन कंपनीला जरूर सांगावे. म्हणजे आता काही वेळा काय होतं की आपली लहानपणी एखादी सर्जरी झालेली असते आणि आपण ती सर्जरी डिस्क्लोज करत नाही आणि मग ते नॉन डिस्क्लोजरमध्ये तो क्लेम रिजेक्ट होतो. तेव्हा आपल्याकडे जे काही आजार असतील ते आपण कुठलीही विमा पॉलिसी घेताना आपले सर्व आजार किंवा आपण लहानपणापासून आत्तापर्यंत जे काही आपले ऑपरेशन्स झाले असतील किंवा काही वेगवेगळ्या गोष्टी आपल्या अशी ॲक्सिडेंट झाले असतील, आपण काय प्लास्टर लावले असतील, तर या सगळ्या गोष्टी आपण प्रॉपरली डिस्क्लोज केल्या पाहिजेत. आणि या जर तुम्ही डिस्क्लोज केल्या नाहीत तर मग भविष्यामध्ये तुम्हाला जेव्हा क्लेम येईल त्यावेळेस जर हे कळलं की तुम्ही ही गोष्ट डिस्क्लोज केली नव्हती तर नॉन डिस्क्लोजरमध्ये तुमचा क्लेम रिजेक्ट होईल. तेव्हा insurance कंपन्या तुम्हाला क्लेम देताना खूप काटेकोरपणे क्लेम देतात आणि मग तुम्ही मात्र तो क्लेम घेताना तुम्ही त्याचा विचार सैलपणे करता आणि तुम्हाला असं वाटतं की आमच्या सगळ्या गोष्टी गौण मानाव्या कंपनीनी, तर तसं काही शक्य होत नाही. तेव्हा कृपया आपण mediclaim घेताना या काही ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या आवर्जून लक्षात ठेवा आणि त्या mediclaim घेताना जरूर पहा आणि त्या जर तुम्ही बघितलात तर तुम्हाला एक उत्तम mediclaim मिळू शकतो. आणि असंही पाहिलं तर तरुण लोकांना सध्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या विम्याची आहेत, विमे आहेत असे की ज्याच्यामध्ये त्यांना उत्तम पद्धतीचा विमा मिळू शकतो आणि त्याच्यामध्ये मॅटर्निटी वगैरे पण कव्हर होऊ शकते. आता तर मॅटर्निटीचं कव्हर काही काही कंपन्या तर अनलिमिटेड देतात, म्हणजे पूर्ण सम इन्शुअरपर्यंत. अशा खूप कंपन्या आहेत की ज्या मॅटर्निटीवरती कुठलं कॅपिंग ठेवत नाहीत. पण अशाही कंपन्या आहेत की ज्या मॅटर्निटी फक्त तीस चाळीस हजारच देतात की ज्याच्यामध्ये खरोखर मॅटर्निटी होतच नाही. तेव्हा या सगळ्या गोष्टी आपण खूप बारकाईने वाचल्या पाहिजेत, समजून घेतल्या पाहिजेत, ॲडवायझरच्या मागं लागलं पाहिजे. त्याला सांगितलं पाहिजे, बाबा रे आम्हाला सगळा प्लॅन नुसता कागद हातात देऊ नको, तो प्लॅन व्यवस्थित समजून सांग आणि त्या प्लॅनमध्ये काय आहे, आम्हाला काय मिळणार आहे, कसं मिळणार आहे याच्याबद्दल पूर्ण स्पष्टता दे. आणि आपण अशी स्पष्टता घेतल्याशिवाय जर विमा घेतला तर मात्र नंतर आपल्याला पस्तावायची वेळ येऊ शकते आणि आपला क्लेम जो आहे तो योग्य पद्धतीने सेटल होणार नाही. तेव्हा आपण एवढे आपल्या घामाचे पैसे घालून आपण विमा घेतलेला आहे तर त्या विम्याची पूर्ण आपल्याला जेव्हा गरज आहे त्यावेळेस शंभर टक्के क्लेम आपल्याला मिळाला पाहिजे. तेव्हा या सर्व गोष्टी कृपया लक्षात ठेवा आणि विमा घ्या आणि मग तुमचा विमा तुम्हाला शंभर टक्के तुमची मदत करू शकेल. धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येकाला मी सांगितलेल्या सर्व गोष्टी प्रॉपरली समजतील.